नमो बुद्धाय, जय भीम. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया बुद्ध पूजा आणि त्याचा अर्थ. तर चला मग सुरुवात करूया. वनगंधगुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स सिरिपादसरोरुहे. पूजेमि बुद्धं कुसुमेन नेन पुय्येन मेतेन लभामि मोक्खं. पुप्पमिलायथि अताय इंदमे कायो तथा याति विनाशभावं. घनसारपदीपे दीपेन तमधंसिना तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं. सुगंधिकाय वंदन अनंतगुणगंधिना सुगंधिनाह गंधेन पूजयामि तथागतं. बुद्धधम्माच संग सुगततनुभवा धातुओ धातुगब्बे लंकाय जम्बुदीपे तिदसपुरवरे नागलोके च धूपे सब्बे बुद्धास बिंबे सकल दस दिसे केसलोमादिधातु वंदे सब्बेपि बुद्ध दसबलतनुज बोधिचैते नमामि वंदामि चैतिये सब्ब सब्ब ठाणे सुपतिठित शारीरिक धातु महाबोधी बुद्धरूपं सकलं सदा. तर याचा अर्थ पाहूया आपण. मुनिंद्राच्या श्रीपाद कमलांची पूजा मी ह्या सुंदर सुगंधी दोरा घातलेल्या फुलांच्या हाराने करतो. ह्या कुसुमांनी मी बुद्धांना पूजितो. ह्या पुण्याने मला निर्वाण प्राप्त होईल. हे फूल जसे कोमजते तसे माझे शरीर विनाशाकडे जाईल. अंधारात नाश करणाऱ्या दाट आणि चक्क प्रकाश देणाऱ्या ह्या दिव्याने अज्ञानांधकारांचा नाश करणाऱ्या त्रिलोक्यदीप बुद्धांची पूजा मी करतो. अनेक प्रकारची सुगंधी द्रव्य मिसळलेल्या ह्या गंधाने मी ज्याचे शरीर व मुख सुगंधी आहेत अशा तथागताची पूजा करतो. बुद्ध धम्मा व संघ ह्यांना आणि लंका जम्बूद्वीप सर्व स्वर्गलोक नागलोक ह्यामधील स्तूपामध्ये बुद्धांच्या शरीरातील जितके अवशेष स्थापित आहेत त्या सर्वांना मी प्रणाम करतो. सगळ्या दाही दिशामधून जितकी बुद्धांची रूपे आहेत तसेच बुद्धांच्या शरीराचे केश वगैरे अवशेष स्थापिलेले आहेत त्या सर्वांना मी नमस्कार करतो. सर्व ठिकाणी बसविलेल्या चैत्यांना, बुद्ध शरीराच्या अवशेषांना, बोधिवृक्षाला मी वंदन करतो. ही सदैव बुद्धाचीच रूपे आहेत. तर आपण पाहिले बुद्ध बुद्ध पूजाचा अर्थ व बुद्धपूजा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या व्हिडिओला शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमो बुद्धाय, जय भीम.